एके दिवशी असह्य होऊन राधाने बापूला त्याच्या या अस्वस्थतेबद्दल विचारलेच. म्हणाली, आपला संसार तुझ्या मनाविरुद्ध तर नाही ना चालला? तुझी एवढी तडफड का होत आहे? बापू म्हणाला, तू अजून मला ओळखले नाहीयेस राधा. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी कुठल्याही परिस्थितीत तुला अंतर देणार नाही, हे विठोबाची शपथ घेऊन तुला सांगतो. माझी तळमळ होते ती फक्त एकाच गोष्टीचा मला ध्यास लागला आहे म्हणून, आणि ती म्हणजे मी मोठा कसा होईन या विचाराने. राधाने विचारले, हॉटेल चांगले चालले आहे ना आता? बापू म्हणाला, हॉटेल चालवण्यासाठी माझा जन्म झालेला नाही. आणि खरेच बापूचे उद्गार वायफळ नव्हते. लवकरच गारंबीला बापू पर्व सुरू झाले. त्याला अफाट बापू हे नाव मिळाले ते याच काळात. बापूने हॉटेल झिपऱ्याकडे सोपवले आणि त्याने सुपारीचा व्यापार सुरू केला. एका हंगामातच लोकांच्या लक्षात आले की बापूने मुसाकडे जी मेहनत घेतली ती फुकट गेली नव्हती. पुढच्या 2 वर्षात बापूच काय, पण पूल सुद्धा पालटला. पुलाची रहदारी वाढली, हॉटेलांचे गल्ले वाढले. बापूने तळावरची जागा विकत घेऊन तिथे वखार बांधली. पुढच्या 3 वर्षात बापूने अफाट पैसा कमवला. सुपारीच्या हंगामात बापू यंत्रासारखे काम करत होता. बाणकोट ते दाभोळ हा पट्टा त्याच्या मुठीत होता. वंध्याच्या पुलावर बसून खरेदी कधी करायची, विक्री कधी करायची याचे आडाके बांधून बापूच्या चिठ्ठ्या रवाना होत होत्या. मुसा आणि नानाभाईच्या जोडीला बापू केव्हा आला हे कळले सुद्धा नाही. इतरांपेक्षा सुपारीमध्ये 2 पैसे जास्त कमवणारी गारंबीही आता बापूच्या या अवाढव्य पसाऱ्याकडे स्तिमित होऊन पाहत होती. इतक्या लहान वयात बापूने मारलेली ही अफाट झेप पाहून सर्वांना आश्चर्य वाटत होते. रात्री घरी आल्यावर राधाच्या कुशीत शिरून बापू त्याच्या कर्तबगारीचा पाढा वाचायचा तेव्हा राधा घाबरून जायची. म्हणायची, बापू जरा सावकाश चाल, मला भीती वाटते. बापू तिला म्हणायचा, घाबरू नकोस, व्यापारातले माझे अंदाज चुकले, आपण बुडालो तर जास्तीत जास्त काय होईल? जिथून सुरुवात केली तिथेच येऊन उभा राहीन ना. पण जोपर्यंत तू माझ्याबरोबर आहेस तोपर्यंत मला कशाचीही भीती नाही. बापू त्याच्या कामात एवढा व्यस्त झाला होता की त्याला श्वास घ्यायलाही वेळ मिळत नव्हता. आई आणि मावशीने 3 निरोप पाठवले तरी त्याला त्यांच्याकडे जायला जमले नव्हते. शेवटी दिनकर बरोबर त्याने मावशीसाठी चिठ्ठी पाठवली. मावशीने चिठ्ठी पाहिली. त्यातले सुंदर वळणदार अक्षर पाहून तिला कौतुक वाटले. दिनकरने सांगितले, ते अक्षर राधाचे आहे. मावशीने विचारले, चिठ्ठी लिहिण्या एवढा पण वेळ नाही का बापूकडे? दिनकर म्हणाला, खरे नाही वाटणार, पण खरोखरच त्याच्याकडे वेळ नाहीये. गाड्या, माणसे, जमा खर्च, देवघेव यातच सारखा डोकं खुपसून बसलेला असतो. बापू एवढा कष्ट करतोय पण त्याचे कौतुक करायला कोणी नाही असे वाटून मावशीच्या डोळ्यात पाणी आले. म्हणाली, त्या दिवशी आम्हाला भेटायला आला तेव्हा खूप लागेल असे बोललो आम्ही त्याला. एवढेसे तोंड करून गेला आणि तेव्हापासून आलाच नाही. कोणाकडून तरी दर महिन्याला पैसे मात्र आठवणीने पाठवतो. एवढा गुणाचा आहे पण गारंबीत त्याचे चीज नाही. मावशीने दिनकरला विचारले, ही राधा किती शिकलेली आहे आणि बापूचे हाल नाही ना करत? दिनकर म्हणाला, खरे सांगायचे तर ही राधा लाखात एक आहे. इंग्रजी सुद्धा वाचता येते तिला. आणि बापूची काळजी म्हणाल तर त्याच्या लग्नाची बायको जेवढी काळजी घेणार नाही तेवढी ती घेते. ही राधा आहे म्हणून बापू जरा तरी नियंत्रणात आहे असे म्हणायला काही हरकत नाही. मावशी म्हणाली, सगळे सुखात असले म्हणजे झाले. दिनकरने बापूने पाठवलेले 30 रुपये मावशीला दिले आणि म्हणाला, दोघी जणी आरामात राहा, दगदग करू नका असे बापूने सांगितले आहे. इतका वेळ नुसते सगळे ऐकत बसलेल्या बापूच्या आईने म्हणजेच ऐशीने विचारले, माझ्याबद्दल काही बोलला का बापू? दिनकर म्हणाला, तसे काही म्हणत नव्हता, पण काही सांगायचे झाले की दोघींना असे म्हणत होता. मावशी ऐशीला म्हणाली, तेवढी तरी आठवण काढतोय यातच धन्यता मानायची. माझ्या बाबूसारखा मुलगा असता तर काय केले असतेस? दिनकर गेल्यावर मावशी चिठ्ठी वाचू लागली. बापूने चिठ्ठी मावशीला उद्देशून लिहिली होती. राधा बरोबर त्याने आता संसार मांडल्याचे, गुरविणीला शेवटी कायमचे घरात आणल्याचे सांगितले होते. राधा मला बायकोसारखी आहे, तुला हे पटणार नाही हे मला माहीत आहे. शिवाय गारंबीही नावे ठेवत आहे, पण मला त्याने काही फरक पडत नाही. पण तू मात्र तुला जे काही वाटते ते तुझ्याजवळच ठेव, अशी विनंती त्याने केली होती. कामाने खूप दमून जातो, त्यामुळे भेटायला यायला जमत नाही. शिवाय आई तुझ्याकडेच असणार आणि भेटल्यावर आईची आणि माझी भांडणेही होणारच हे माहीत असल्यानेही भेटायला नको वाटते, असे त्याने लिहिले होते. तो आता त्याच्या आत्ताचे घर आणि वंद्याचे वाकण याच्या मधल्या जागेत बंगला बांधणार आहे. येत्या गुरुवारी त्याची पायाभरणी आहे आणि हा बंगला आपला सगळ्यांचाच असेल असे मी मानतो. शेवटी आता तुझे वय झाले आहे, जास्त दगदग करू नकोस. दुधाचा चिंचेचा धंदा बंद करून टाक, मी तुझी काळजी घेईन, असे त्याने लिहिले होते. चिठ्ठी वाचून झाल्यावर आई बडबडू लागली. बापूचा सगळा राग माझ्यावरच आहे. मी जे काही त्याला बोलले ते सगळे खरे निघाले. तो गांजा ओढतो, दारू पितो, कोंबड्या खातो आणि आता तर गुरवीन घरात आणली आहे. हे सगळे खरे झाले. मग मी बडबडले तर त्यात काय चुकले? मावशी म्हणाली, गाव त्याला नावे ठेवतो म्हणून तूही त्याला नावे ठेवतेस हे त्याला नाही आवडत. हे सगळे खरे आहे म्हणूनच आपण आपल्या माणसांवर पांघरून घालायला पाहिजे. मी सुद्धा बोलते बापूला, पण आपल्या दोघींच्या बोलण्यात फरक आहे. तुझ्या ह्या कशाही बोलण्यानेच तो तुला भेटायला येत नाही. तुला तरी आठवतंय का की कधी तू त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवला होतास? नटण्या मुरडण्यापुढे तुला कधी काही सुचले का? कशी माया लागणार त्याला तुझी? मावशीचे हे बोलणे ऐकून आईला रडू आले.
म्हणाली, मी चुकले ग ताई, पण आता काय करू मी? मावशी म्हणाली, रडू नकोस, बापू मनाने खूप चांगला आहे, त्याचे मन नक्कीच बदलेल. तू आत्ता जाऊन त्याची प्रचिती घेऊ शकतेस. यावर आई म्हणाली, इथे बसून त्याचे हवे तेवढे कौतुक करीन, पण नाक मुठीत धरून मी अजिबात त्याच्याकडे जाणार नाही. मावशीने तिच्यापुढे हात जोडले. विठोबाच्या झोपडी शेजारी बंगल्याच्या पायाभरणीची पहिली कुदळ बापूने मारली आणि त्याचे डोळे भरून आले. बापूच्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून सारी गारंबी त्याचे कौतुक करायला तिथे जमली होती. पण बापूचे कर्तृत्व बघायला, त्याचे कौतुक करायला त्याचा विठोबा मात्र तिथे नव्हता. बापूच्या आयुष्यातला हा एवढा मोठा दिवस, पण बापूचा चेहरा मात्र उतरला होता. दिवसभर तो त्याच मनस्थितीत होता. रात्री राधेच्या अंगावर डोकं टाकून आज माझा विठोबा हवा होता असे म्हणून तो खूप रडला. राधाने प्रेमाने थोपटून त्याला शांत केले. बापूचा बंगला तयार होऊ लागला आणि आता त्याला घरभरणीचे वेध लागले. घरभरणीला मावशी, आई, दिनकर या सर्वांनी यावे अशी राधाची खूप इच्छा होती. पण मावशीने बापूला साफ सांगून टाकले होते की गुरवीन घरात येणार असेल तर ती येणार नाही. भूतवाडीला बसून ती हवे तेवढे कौतुक करेल. पण राधाला एका गोष्टीचे समाधान होते की मावशी मध्ये येऊन बंगला बघून गेली होती. आईने सुद्धा चोरून बंगला पाहिला होता, पण दिनकर आला नव्हता. राधाने बापूला विचारले, तुझा दिनकर तरी येणार आहे का घरभरणीला? बापू म्हणाला, शक्यता कमी आहे. त्याला माझे वागणे आवडत नाही. मी वाटेल ते खातो पितो ते त्याला आवडत नाही. तरीही मी त्याला विचारून बघतो. बापूने दिनकरला भेटायला येण्यासाठी निरोप पाठवला. तो निरोप काही दिनकरला मिळाला नाही. पण दिनकर स्वतःहूनच एक विशेष बातमी बापूच्या कानावर घालण्यासाठी म्हणून बापूच्या वखारीत त्याला भेटायला गेला. त्याने बापूला विचारले, तू बंगल्यात कधी राहायला जाणार आहेस आणि त्या राधाला बरोबर घेऊन जाणार आहेस का? बापू म्हणाला, लवकरच मुहूर्त पाहून जाणार आहे आणि राधाला बरोबर घेऊन जाणार आहे. त्यासाठीच तुला बोलावणे पाठवले होते. दिनकर म्हणाला, ब्राह्मण वस्तीत तू गुरविणीला घेऊन येतोयस हे काही बरे नाही. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. गारंबीत तुझे हे वागणे कोणालाही पसंत नाहीये. तू त्या राधाला टाकून दे असे म्हणत नाहीये मी. तिचा सगळा खर्च, तिच्यासाठी जे काही करायचे आहे ते तू कर, पण तिला बाजूला राहू दे. बापू म्हणाला, सगळे धंदे करून मी नामानिराळा राहावे असे जर तुला म्हणायचे असेल तर ते शक्य नाही. राधा माझ्या आईची आणि बायकोची उणीव भरून काढते. मी जर तुला म्हटले तू वहिनींपासून वेगळे राहा तर चालेल का तुला? दिनकर म्हणाला, वेड्यासारखे बोलू नकोस, आमचे लग्न झाले आहे. बापू म्हणाला, आमचे लग्न झाले नसले तरी राधा माझी बायकोच आहे. दिनकर म्हणाला, तुझा बंगला बांधायला सुरू झाल्यापासून तू आणि राधा तुमच्याशिवाय गारंबीत दुसरा विषय नाहीये. तुला पटत नसेल तर माझे काही म्हणणे नाही, पण मला राहवले नाही म्हणून तुला सांगायला आलो. निघण्यापूर्वी दिनकरने बापूला वास्तुशांत करणार आहेस का असे विचारले.
बापू म्हणाला, दणक्यात करणार आहे. त्या दिवशी तू कुठलीच कामगिरी ठेवू नकोस. तुलाच करायची आहे माझ्या बंगल्याची वास्तुशांत. दिनकर म्हणाला, मला नाही जमणार तुझ्याकडची कामगिरी. तुझ्याकडे धार्मिक कृत्याला येणे बरे दिसणार नाही. लोक नावं ठेवतील. मला तुला नाही म्हणताना आनंद होत नाहीये, पण मला खरेच जमणार नाही. बापूला वाईट वाटले. बापू म्हणाला, तुला नाही जमणार, पण निदान पानभटला तरी सांगशील का यायला? दिनकर म्हणाला, पानभट तर शक्यच नाही येणे. त्याचे सोवळे माझ्यापेक्षा कडक असतात. हे ऐकून बापूला राग आला. म्हणाला, ज्या पानभटाची हयात स्मशानात उत्तरक्रिया करण्यात, वर्षश्राद्ध करण्यात गेली, त्याला सुद्धा माझ्याकडे वास्तुशांतीला येताना आता सोवळे आडवे येणार आहेत का? तसेच जर असेल तर मला नाही करायची वास्तुशांती. हा बापू वास्तुशांती शिवाय गृहप्रवेश करेल. लोक नावं ठेवतील म्हणून गृहप्रवेशाला दिनकर गेला नव्हता. पण झाले मात्र उलटेच. दिनकर सोडला तर अण्णा खोतासहित संपूर्ण गारंबी त्या रात्री बापूच्या बंगल्यावर लोटली होती. एवढेच नाही तर दक्षिणा घ्यायला पांडभट सुद्धा आला होता. मुसा, नानाभाई यांच्या मोटारी आल्या होत्या. गारंबीच्या नाक्यापर्यंत दिव्यांचा झगमगाट पसरला होता. सकाळपासून बापूच्या बंगल्यावर चौघडा झडत होता. धार्मिक भाग सोडला तर बंगल्यावर सगळी दिवाळीच होती. सगळे बंगल्यावर गेले, पण दिनकर कसा गेला नाही अशी दुसऱ्या दिवशी गावात सगळीकडे चर्चा सुरू होती. सगळे दिनकरला तोच प्रश्न विचारत होते. सगळ्यांना वाटत होते की बापूचे आणि दिनकरचे आता पूर्वीसारखे संबंध चांगले राहिले नाहीत. दिनकर पूजेसाठी अण्णा खोतांच्या घरी गेला तेव्हा वहिनींनी सुद्धा त्याला तोच प्रश्न विचारला. यावर, तुम्हाला माहित आहे ना, बापूचे वागणे, त्याचे खाणेपिणे मला पटत नाही म्हणून नाही गेलो. बाकी तो खूप चांगला आहे, त्याच्यासारखा माणूस नाही. कष्टाळू, दुसऱ्यांना नेहमी मदत करणारा. पुलावरचे एवढे सोन्यासारखे हॉटेल त्याने झिपराला फुकट दिले. फक्त झिपराबद्दलच नाही तर बापूचे एकंदर वागणेच तसे आहे. पैसे कमवायची आणि खर्च करायची या दोन्ही अकला देव क्वचितच एखाद्याला देतो. वहिनी म्हणाल्या, हे सगळे खरे आहे, पण बापूने वास्तुशांतीशिवाय घरात प्रवेश केला हे काही ठीक झाले नाही. वहिनींचे हे बोलणे ऐकून दिनकर घाबरला. आपल्यामुळे बापूची वास्तुशांत झाली नाही. सगळा गाव त्याच्या बंगल्यावर जाऊन आला आणि आपण मात्र मूर्खासारखे घरात बसून राहिलो. दिवसभर त्याच्या डोक्यातून वास्तुशांतीचा विषय जात नव्हता.